महिलांच्या प्रगतीसाठी राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. एकतीस ऑगस्टला पुन्हा पन्नास लाख महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा होणार आहेत. जिल्हाधिकारी हा निर्णय घेणार आहेत. या योजनेचा उर्वरित दोन टक्के निधी हा पहिल्याप्रमाणेच खर्च करता येणार आहे. महिलांच्या प्रगतीसाठी राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेद्वारे पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये दिले जाणार आहेत. या योजनेनुसार आतापर्यंत महाराष्ट्र सरकारनं जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून तीन हजार रुपये दिले आहेत. एकतीस ऑगस्टला पुन्हा पन्नास लाख महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा होणार आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सुधारणा करण्यासह व्याप्ती वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात नवा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला आहे. राज्य सरकारच्या महिला व बाल विकास विभागाच्या शासन निर्णयानुसार जिल्हा वार्षिक योजनेतील महिला व बाल सशक्तीकरण योजनेसाठी राखीव असलेल्या तीन टक्के निधीपैकी एक टक्के निधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी वापरण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हा निर्णय फक्त आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस साठी लागू असेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची व्यापक प्रचार व प्रसिद्धी, प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी, तांत्रिक अडचणींचे निराकरण आदींसाठी तालुका जिल्हा स्तरावर अतिरिक्त मनुष्यबळाची आवश्यकता आहे. हा खर्च भागवण्यासाठी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत महिला व बालविकास विभागास महिला व बाल सशक्तीकरण योजनेसाठी राखीव असलेल्या तीन टक्के निधीपैकी एक टक्का निधी वापरण्यास परवानगी देण्यात आली आहे. जिल्हाधिकारी हा निर्णय घेणार आहेत. या योजनेचा उर्वरित दोन टक्के निधी हा पहिल्याप्रमाणेच खर्च करता येणार आहे. या योजनेसाठी जुलै महिन्यामध्ये अर्ज केलेल्या एक कोटी आठ लाख पात्र महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये देण्यात आले आहेत. ऑगस्टमध्ये अर्ज केलेल्या पंचेचाळीस ते पन्नास लाख महिलांना एकतीस ऑगस्टला तीन हजार रुपये दिले जाणार आहेत. याबाबतचा राज्यस्तरीय कार्यक्रम नागपूरमध्ये पार पडणार असल्याचं महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं. दरम्यान राज्य सरकारनं ज्या कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असेल त्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ घेण्यास पात्र ठरवलं होतं.